SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. मंडळाच्या मदतीला जयश्री पाटील धावल्या. सांगली शहरात प्रत्येक गणेश मंडळाने स्वागत कमान उभ्या केलेले आहेत. आजपर्यंत महानगरपालिका स्वागत कमानीसाठी मंडळांच्याकडून कर घेत नव्हते. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी कर देण्यास नकार दिला,पण महापालिका कर घेणारच म्हणून बसले. त्यानंतर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन जयश्री मदन पाटील या तात्काळ आल्या व त्यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना फोन केला व सांगितले की तुम्हाला कर आकारता येणार नाही, आजपर्यंत कर कोणीही आकारला नाही. त्यावर शुभम गुप्ता यांनी माघार घेतली. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli संपादक प्रकाश लोंढे.
नाही, देतो म्हणून सांगितले मी. आता लावतो राहुललाच फोन. आता काय इंगळे सरांचाच फोन आलता तुम्हाला काय?
गुप्ता साहेबांनी आदेश दिलेले होते. ते आदेश आल्यानंतर महानगरपालिकेचे कर्मचारी तात्काळ सावकार गणेश उत्सव मंडळ या ठिकाणी कारवाई करण्यासाठी गेल्यानंतर सांगली शहरातील सर्व मंडळांची बैठक पटेल चौक गणेश उत्सव मंडळ या ठिकाणी आयोजित करण्यात आली. याच्या अगोदर कधीही कर आकारणी कमानी जाहिरातीची केली नसताना आमच्या मंडळावर होणाऱ्या कारवाईसाठी सांगलीच्या काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई वहिनी तात्काळ या ठिकाणी मंडळासाठी धावून आल्या आणि त्यांनी आयुक्तांना आदेश दिला, कुठल्याही प्रकारची कर आकारणी करता कामा नये. याच्या अगोदर कधी कर आकारणी केलेली नाही आहे, इथून पुढेही करू नका, नाहीतर येणाऱ्या संकटाला तुम्हाला तोंड द्यावं लागेल, असे आदेश वहिनींनी दिल्यानंतर तात्काळ आत्ता लगेच ताबडतोब कारवाई थांबवण्याचे आदेश आयुक्तांनी गुप्ता साहेबांनी खाली दिलेला आहे.
गणपती बाप्पा
मोरया.